समाज बंधू भगिनींनो, शिवशरणात कर्नाटकामधून आलेल्या माझ्या समाज बांधवांना शरण शरणार्थी. मी डॉक्टर प्रदीप गोंधळे, कान नाक घसा सर्जन, गेले 40 वर्ष नाशिक येथे प्रॅक्टिस करत आहे. ह्या व्यासपीठाचा उपयोग करून मला एक संदेश द्यायचा आहे. आपल्या समाजामध्ये नात्यामध्ये लग्न म्हणजे मामाच्या मुलीशी लग्न करण्याचा प्रघात आहे. विशेषतः हा कर्नाटकमध्ये हा प्रघात जास्त आहे. नात्यातल्या लग्नाला आम्ही आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये कॉन्सँग्विनस मॅरेज म्हणतो व अशा कॉन्सँग्विनस मॅरेजमधून जन्माला आलेल्या मुलांमध्ये जन्मजात बहिरेपणा असलेल्या मुलांचं प्रमाण जास्त असतं आणि जो मुलगा जन्मतः बधीर असतो तो ऐकू शकत नाही आणि ऐकू शकत नाही त्यामुळे त्याचं स्पीच डेव्हलप होऊ शकत नाही व तो आयुष्यभर मूकबधीर राहतो. दुर्दैवाने एखाद्या घरामध्ये असा जर मूकबधीर मुलगा आला तर त्या बाळाच्या आईचं संपूर्ण आयुष्य त्या मुलाच्या संगोपनामध्येच जातं. ती कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पडू शकत नाही, स्वतःची नोकरी, स्वतःचा व्यवसाय करू शकत नाही. त्यामुळे शक्यतो नात्यातलं लग्न म्हणजे मामाच्या मुलीशी लग्न करणं टाळावं हा संदेश मला इथे द्यायचा आहे. अजून एक गोष्ट मला इथे सांगायची, दुर्दैवाने एखादा मूकबधीर मुलगा एखाद्या घरामध्ये असेल तर त्या मुलाच्या वयाच्या 2 ते 4 ह्या दरम्यान कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी केली तरच तो नॉर्मल आयुष्य जगू शकतो व ह्या कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीचा खर्च अंदाजे 8 ते 10 लाख रुपये असतो. मध्यमवर्गीय माणूस हा खर्च झेपू शकत नाही. म्हणून आमच्या गोंधळे हॉस्पिटलमार्फत मी माझ्या आईच्या नावाने बहिरेपणा निर्मूलन ट्रस्ट स्थापन केलेला आहे व ह्या ट्रस्टचा मुंबई येथील मुकेश अंबानी यांच्या ग्रँट रोडवरील हॉस्पिटलचा व पेडर रोड येथील SRCC children हॉस्पिटलचा आमचा टायअप आहे व जे मूकबधीर मुलं तपासण्या करून आमच्या ट्रस्टमार्फत जातात त्यांची ही शस्त्रक्रिया मोफत होते. हा संदेश मला इथे द्यायचा आहे. तो गरजू रुग्णापर्यंत पोहोचवा हाच केवळ उद्देश. संयोजकांनी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.